काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस वसंतराव साहब तुम आगे बढ़ो.
काय सांगाल, विजयाकडे वाटचाल केलेली आपण, काय पहिली प्रतिक्रिया?
नांदेड जिल्ह्यातल्या मतदार बंधूंनी या निवडणुकीमध्ये आमच्या महाविकास आघाडीवर आणि माझ्यावर विश्वास टाकला, म्हणून ही विजयाची घोडदौड आज आम्हाला पाहायला मिळाली.
कुणाला श्रेय दिलं देता सर?
किती लीड
जनतेला, मतदाराला, व्यक्तिगत कोणी नाही.
आणखी किती लीडपर्यंत तुम्हाला ही लीड मिळेल?
मी मागेही सांगितलं, 1 लाखाच्या आसपास लीड मिळेल. त्या अंदाजानं चालली आता आमची लीड जवळपास.
समोर भाजपा आणि तुम्ही, म्हणजे असं काही वाटत होतं का? म्हणजे
ह्या निवडणुकीमध्ये मला कसलीच भीती वाटली नाही, कारण का लोकांचाच एवढा आधार मिळाला, लोकांचाच कौल होता, त्यामुळे मी बिनधास्त या निवडणुकीमध्ये प्रचार करीत राहिलो, लोकांच्या भेटीगाठी घेत राहिलो आणि हा विश्वास लोकांनी कायम टाकला.
ऐन निवडणुकीच्या काळामध्ये अशोक चव्हाण भाजपामध्ये गेले, त्यामुळं आव्हान वाटलं होतं थोडं.
अशोकराव चव्हाण साहेब BJPमध्ये गेले, का गेले याची कारणं वेगळी, पण या जिल्ह्याने त्यांच्या वडिलापासून कैलासवासी शंकरराव चव्हाणापासून ते अशोकराव चव्हाणापर्यंत 60-70 वर्षे सेवा या नांदेड जिल्ह्यातल्या काँग्रेस पक्ष म्हणून त्यांच्या पाठीशी उभा केली. पण अचानक अशोकराव चव्हाण BJPमध्ये गेले. त्यांना वाटा असेल की मी इकडं गेलो म्हणजे सगळी जनता माझ्या पाठीशी येईल, पण त्यांची ही अपेक्षा फोल ठरली असं मला या ठिकाणी म्हणायचं.
कोणतं फॅक्टर कामाला आलं? मराठा फॅक्टर कामाला आलं का?
या ठिकाणी दोन्ही तिन्ही फॅक्टर कामाला आले. एकतर जरांगे पाटलाचा फॅक्टर कामाला आला आणि दुसरी ह्या BJP सरकारची नीती, या 10 वर्षातली करारनामे, महागाई वगैरे हे एक फॅक्टर कामाला आला.
सरकार आलं तर पहिलं काम काय राहील जिल्ह्यासाठी?
सरकार आलं तर या जिल्ह्यातल्या ज्या काही त्रुटी असतील, नांदेड शहराच्या दृष्टीने असेल, रस्ते वाहतुकीचा प्रश्न आहे नांदेड शहरामध्ये, ड्रेनेज नालीचा प्रश्न आहे, पाणी पाहिलं तर आपण बघतो रस्ते तुंब भरतात, ग्रामीण भागामध्ये कुठं तळ्याचा प्रश्न आहे, आणखी कुठल्या अनेक सुशिक्षित बेकारांचा प्रश्न आहे, या ठिकाणी प्रश्न सोडवावे लागतात.
देशभरामध्ये काँग्रेसने चांगली मुसंडी मारलेली आहे, काय सांगाल?
आज खरं म्हणजे 10 वर्षानंतर काँग्रेसने जोरदार या देशामध्ये मुसंडी मारली, त्याबद्दल ज्या लोकांनी काँग्रेसला पाठबळ दिलं त्या ठिकाणी मी व्यक्तिशः त्यांचे आभार मानतो. आणि जे राहुल गांधी आमचे नेते, यांनी जी मेहनत घेतली त्यांचेसुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो.
कॉम्प्लेक्स रोड, बाबा पेट्रोल पंप के करीब वाक़ queens designer suit and emporium में शादी ब्याह, दीगर तकरीबात और यहाँ पर ब्रांडेड कंपनियों के ड्रेसेस का स्टॉक आ चुका है, जिसमें ग्राहकों के लिए इस शोरूम में नित नए डिज़ाइन के कराची सूट, ब्राइडल सूट, लांचा, फ्रॉक, गाउन, गरारा सूट, शर्ट, शलवार, दुल्हन के सूट के अलावा दीगर फंक्शन के बेहतरीन डिज़ाइन के सूट मुनासिब दामों में दस्तयाब है. वाज़ेह हो कि दुबई, मुंबई, हैदराबाद जैसे कपड़े अब नांदेड़ शहर के queens designer suits and emporium एक ही छत के नीचे दस्तयाब है. Queens designer suit and emporium K proprietor Mohammed Aamir ने अवामुन्नास से अपील की है कि वो नित नए स्टॉक के माल की ख़रीदारी करने के लिए इनके शोरूम पर एक मरतबा ज़रूर तशरीफ़ लाए. हमारा पता है बाबा पेट्रोल पंप, नज़द बरकत कॉम्प्लेक्स रोड, नांदेड़.